रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा दिवस तसा चांगला आहे, पण सगळेजण मला म्हणतात की चेहरा का सुकलाय. आता मलाही कळत नाही चेहरा का सुकलाय, <laughs> पण असं काही नाही आहे. मी तर खुश आहे आणि तुम्हीही खुश राहा, आनंदी राहा. तुम्हाला उत्तम आरोग्य लाभो <laughs> माझ्या सगळ्या सबस्क्रायबरला आणि जे बघतात नाही बघतात, हेटर्स, लायकर्स, अजून काय असतात त्या सगळ्यांनाच. तर विषय आज सकाळी सकाळी आईला फोन केला होता. नाही आता विषय तो तर झालाच, पण आता तुम्हाला ड्रेसबद्दल सांगते. म्हणताल तुम्ही एवढे सगळे कपडे असून पण रोज गाऊनवरच फिरते, म्हणून मग आज प्रॉपर ड्रेस घातलेला आहे. तर ड्रेसचा असा आहे, कपडे बसायला झाल्यात, थोडंसं वजन वाढलेलं आहे आणि थोडंसं नाही बरंच वाढलेलं आहे वजन. ते सुख दुःख कसं येतं आहे ना जातं आहे ना, तसं माझं वजन बी वाढतं आहे. सुख एक दिवस दुःख एक दिवस असतं आहे ना, सुखापाठोपाठ दुःख दुःख तसं माझं वाढतं आणि कमी होतं. ते मला मॅनेजमेंट जमत नाही. म्हणजे असं होतं आहे माझं की करणं होतं आहे, पण त्याच्यानंतर ते स्टेबल ठेवणं मला जमत नाही. पण चला आपण या विषयावर नंतर बोलूयात. आणि आईला सकाळी फोन केला तर आई मला म्हटली की विद्या आपण आज आज महिना आपण वृंदावनला होतो. तर मग आठवण झाली वृंदावनची. तर वृंदावनची आठवण झाली आज सकाळी सकाळी आणि खरंच म्हणजे त्या दिवसाची आठवण झाली. एकोणीस तारखेला आम्ही वृंदावनलाच होतो आणि एकोणीस तारखेला आम्ही रात्री रात्री आम्ही दर्शन घेतलं. म्हणजे पहिलं आम्ही प्रेम मंदिरला गेलो, नंतर आम्ही इस्कॉन टेम्पलला गेलो आणि त्यानंतर आम्ही हॉटेलमध्ये जेवण करून आम्ही रात्रभर केळी कुंजला थांबलो आणि पहाटे रात्रभर जागून आम्ही पहाटे पावणे तीन वाजता प्रेमानंद महाराजांचं दर्शन घेतलं. खूप छान वाटलं, इतकं छान वाटलं की शब्द नाही आहेत ते सांगायला की आम्हाला वृंदा प्रेमानंद महाराजांचं दर्शन घेतल्यावर कसं वाटलं. तर त्यानंतर इकडं आल्याच्या नंतर इकडं आल्याच्या नंतर असं झालं की शिवम आजारी पडला, त्यामुळं माझी खूप इच्छा होती की तिकडून काय काय आणलं, काय कसं झाला प्रवास, हे सगळं सांगण्याबद्दल माझी खूप इच्छा होती. आणि प्रेमानं म्हणजे प्रत्येकच गोष्टी वृंदावनचं मला खूप काही सांगायचं होतं, पण शिवम आजारी पडल्यामुळं सगळं राहिलं. तर आज जे काही मी आणलं आहे ना वृंदावनवरून ते मी तुम्हाला दाखवते. इतकं असं काही आणलं नाही मी, पण असं झालं की जे काही आणलं होतं ना ते सगळं देऊन टाकलं मी. जे म्हणजे मला द्यायची खूप घाई असती, घरात ठेवण्यापेक्षा ना द्यायची खूप घाई असती. तर एक दोन तीन ड्रेस मटेरियल आणलं, बऱ्याच साऱ्या गोष्टी आणल्या होत्या. माळा जप म्हणजे माळा ज्या असतात की मिळ मिळणाऱ्या तिथं भरपूर साऱ्या माळा होत्या, मोत्यांच्या वगैरे माळा, त्या माळा असं लय काय काय होतं, लय काय काय आणलं होतं, सगळं देऊन टाकलं. तर आता सांगायचं म्हटलं ना तर पहिलं तर खरेदी करायचं म्हटलं ना तर त्या खरेदीमध्ये माळा आणल्या होत्या खूप साऱ्या, असल्या मोत्यांची माळ होत्या असल्या जवळजवळ एक डझनभर माळा आणल्या होत्या मी असल्या मोत्यांच्या, वेगळ्या होत्या त्यात मोती म्हणजे एक खडा होता सिल्वरचा, असल्या माळा आणल्या होत्या एक डझनभर. त्यानंतर तुळशीच्या माळा भरपूर आणल्या आणि भरपूर साऱ्या ही ह्या असल्या एक डझन माळा आणल्या होत्या. आणि ह्या कलर कलरच्या ज्या माळा आहेत ना ह्या मी मलाच मॅचिंग होतील अशा भरपूर साऱ्या आणल्या की नाही का कुठल्या साडीवर वगैरे घालायला येतील. पण ह्यातल्याही कमी पडल्या ह्या मोत्यांच्या माळा देऊन, म्हणून बऱ्याच साऱ्या माळा मी देऊन टाकल्या कोणाकोणाला. आणि त्यानंतर दुसरं म्हणजे आईनी पण स्वराला एक नेली, वीराला एक नेली आणि माझ्या बहिणीने ही एक घेतली. पण त्यांनी या माळा घेतल्या नव्हत्या, त्यांनी नंतर माझ्याकडून त्या माळा घेतल्या आणि त्या त्यातल्या घेतल्या, त्यामुळे माझ्या बऱ्यापैकी यातल्या कमी झालेल्या आहेत. आता एक दाखवायचं आहे ह्याच्यामध्ये, कुठं गेलं आता दिसेना झालं, ह्याच्यामध्ये नाही येते. हां, तर हे पैंजण आणलं मी. हां हां खूप तुम्ही म्हणाल की नीट ठेवत नाही, पण ठेवते मी खूप व्यवस्थितशीर, असं काही नाही आहे. हे पैंजण आणलं वैष्णोदेवीच्या तिथं आम्ही गेलो ना, एंट्री केली की तो पैंजणवाला आला. मग हे एक पैंजण आणलं मी जे सिल्वरचं आहे, पण मला हे असलं म्हणजे सिल्वर म्हणजे नकली सिल्वरचं आहे, चांदीचं नाही आहे हे पैंजण. एक जावेच्या मुलीला आणलं म्हणजे दिलं आणि एक मी माझ्यासाठी ठेवलेलं आहे, तिला एक दिलं आणि मी एक ठेवलं. हे किती रुपयाचं आहे माझ्या आता लक्षात नाही आहे, कारण दोनच घेतले होते मी, तिच्यासाठी एक आणि माझ्यासाठी एक. मी काय अजून घातलेलं नाही कारण आणि दोन वेळा ते म्हणजे होतच नाही व्हिडिओ. चला तर पटपट काढूया, तुम्हाला दाखवते फास्टमध्ये. असे सहा फोटो आणले होते मी, सगळ्यांना देऊन टाकले. फक्त हा एकच ठेवला जो शिवमला खूप आवडला म्हणून हा फोटो ठेवलेला आहे राधाकृष्णाचा, खूप म्हणजे खूप सुंदर आहे, याच्यामध्ये देखणे दोघी म्हणून हा ठेवलेला आहे. एक सहा जे होते ते मी देऊन टाकले. बासरी आणल्या होत्या बारा, सगळ्या शिवमनी मित्रांना दिल्या, मी काही इथल्या क्लोज फ्रेंड होत्या त्यांना देऊन टाकल्या. त्यानंतर पैंजणाबद्दल बोलायचं राहिलं होतं, हे पैंजण आणलं होतं, दोन आणले होते, एक जावेच्या मुलीला दिलं आणि एक मी मला ठेवलेलं आहे. त्यानंतर मेन म्हणजे आठवण असावी म्हणून फक्त वृंदावन म्हणून ही साडी आणली, बालाजी दुकान होतं तिथं मथुरा मार्केटमध्ये, तिथून ही साडी आणली. हिला गोटापट्टी आहे खूप छान अशी, फक्त या गोटापट्टीसाठी मला ही साडी आवडलेली आहे. कलर कसा आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. याचा ब्लाऊज शिवलेला तुम्ही पाहिला असेल, असा ब्लाऊज शिवलेला आहे याचा. ही साडी फक्त आठशे रुपयाची आहे आणि फक्त आठवण असावी म्हणून आणलेली आहे, कारण इथं बऱ्याच मोस्टली साड्या भरपूर भेटतात. आणि त्याच्यानंतर हा ड्रेस म्हट हा एक ड्रेस आणलेला आहे, हा एक ड्रेस आणलेला आहे जो मी शिवलेले आहेत आणि त्यामुळं काही हा आहे चारशे रुपयाचा, ग्रे कलरचा कॉटनचा आहे, ह्याच्यावर खूप छान असं वर्क आहे इथं मण्यामण्यांचं, त्याच्यावर ही पॅन्ट आहे आणि त्याच्यावर हा खूप सुंदर अशी ओढणी आहे, ह्याच्यावर हा एक फुल ड्रेस आहे. ही ड्रेस हा जो ड्रेस आहे हा सहाशे साडेसहाशे रुपयाचा आहे आणि ह्याच्या ही ओढणी आहे व्हाईट कलरची आणि ही ही त्याच्यावरची पॅन्ट आहे. आता एक खूप छान शाल आहे राधे राधे लिहिलेली, तो ती शिवमनी गाडीत ठेवली की काय काय माहित, तो रात्री गेला होता. खूप छान ओढायची शाल आणली होती. तसं तर ती मी माझ्या मैत्रिणीला देणार होते, बोपडीला जी माझी मैत्रीण राहते तिला देणार होती ती शाल, पण त्याला इतकी आवडली की तो म्हटला विद्या मावशी तिला मम्मी तिला काहीतरी घेऊन दे, मला ही ओढणी तिला द्यायची नाही. आणि दोन स्टोल आणले होते, अजून बरंच काही काय आणलं होतं जे सगळं देण्यात आलेलं आहे. फक्त आज एक त्या दिवसाची आठवण आली म्हणून आज व्हिडिओ काढलेला आहे. आणि माझं बघून जर तुम्हाला तर माझा ऐका म्हणजे सल्ला जर ऐकायचा असेल ना तर वृंदावनला अवश्य म्हणजे अवश्य जा. स्वर्ग तर आहे, सगळं आहे, तिथं विषयच नाही आहे. पण मी म्हणेल की वृंदावनमधल्या लोकांमध्ये आणि आता महाराष्ट्रातल्या लोकांना तर आपण सोडून जाऊ शकत नाही, कारण इथं सगळे आपलेच आहेत, आपले पाहुणे रावळे, आपले शेजारी पाजारी, आपण सगळे महाराष्ट्रीयनच आहोत. पण महाराष्ट्रीयन लोकांमध्ये आणि वृंदावनच्या लोकांमध्ये खूप म्हणजे खूप जमीन आसमानचा फरक आहे. यू पी, एम पी, बिहार असं फक्त आपण नावं ठेवतो, गेल्याशिवाय मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही ना, तसा हा प्रकार आहे. इतके छान लोक आहेत ना, राधे राधे शिवाय बोलत नाहीत बायकांना. राधे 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 उधर हो जाओ, राधे इधर हो जाओ, राधे ऐसा राधे ऐसा जाओ, सॉरी नाही, प्लीज नाही, काय नाही, काय नाही. आपल्या महाराष्ट्रातील लोक आई माईवर शिवाय देतात. तिथल्या लोकांकडून एवढे दिवस राहिलो आम्ही, पण इतकं छान बोलतात की एकमेकाशी जर शिकायची असेल ना तर वृंदावनच्या लोकांकडून शिकायची. राधे राधेशिवाय एकमेक बायकांना बोलत नाही. इतकं काहीच वाईट अनुभव आला नाही वृंदावनला आम्हाला, काहीच काहीच अनुभव आला नाही. एक छोटासा अनुभव होता, म्हणजे ते काही ठीक आहे, बायका बायकांचं सगळीकडेच असतं, तो एक अनुभव आहे. पण मी तुम्हाला तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. मी आणलेल्या वस्तू तुम्हाला कशा वाटल्या आणि तो अडीच हजार रुपयाचा फोटो नाही घेतला त्याचं कमेंटमध्ये नक्की उत्तर नोंदवा की ते मी घेऊन चूक केली की काय, घ्यायला हवा होता का, तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि <laughs> माझी खरेदी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईकही करून जावा. आणि बाकीचं काय बाकीचं काय बोलू आता सांगा. आज मला काही सुचत नाही कारण माझं खूप डोकं दुखतंय आणि काय झालं काय माहीत, आज वेगळंच असं काहीतरी फिलिंग येते, त्यामुळं आज काही एवढंच बोलू शकते मी. जय संताजी आणि राम राम, बाय.